तुम्ही स्वतःचा युट्यूब व्हिडिओ किती वेळा पाहिला? दिसायला भारी वाटतं, पण एक प्रश्न नेहमी डोक्यात येतो की यामुळे काय फायदा होतो? आज आपण हे जाणून घेणार आहोत की स्वतःच्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ पाहिल्यावर यूट्यूब काय करतो आणि दोन हजार व्ह्यू म्हणजे खरोखर किती पैसे मिळतात. मित्रांनो, चला या व्हिडिओला सुरुवात करूया एका सामान्य प्रश्नाने. तुम्ही जर स्वतःचा व्हिडिओ पाहिला तर व्ह्यू मध्ये मोजकं काय होतं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पण काही अटी आहेत की हे साइन इन नसेल तर जर तुम्ही लॉग इन न करता हे व्हिडिओ पाहत असाल तर यूट्यूब त्याला एक व्हॅलिड व्ह्यू समजतो. पण सेम I डीवर लॉग इनच्या ॲड्रेसवर वारंवार जर तुम्ही एकाच वेळेस तुम्ही पुन्हा पुन्हा तो व्हिडिओ बघत राहिला तर यूट्यूब ते स्किप करतो आणि तुमच्या यूट्यूबच्या चॅनलच्या व्हिडिओला ते काउंट करत नाही. तर मित्रांनो, पूर्ण न पाहिल्यास किंवा पटकन पुढे केलात व्हिडिओ तर व्ह्यू काउंट होणार नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर सुरुवातीला काही वेळा आपलेच व्ह्यू मोजले जातात, पण नंतर अल्गोरिदमचे फिल्टर लावून ते यूट्यूब ते व्ह्यू जे काउंट झाले आहे ते आपल्याला काढून करत. तर मित्रांनो, यूट्यूब पैसे कसे देतो आपल्याला याची आपण माहिती घेऊया. फक्त व्ह्यूवर पैसे मिळत मिळतात नाहीत मिळत नाहीत. यूट्यूब हे पैसे देतो हे ॲड्स वरून. तुमचा व्हिडिओ यूट्यूब पार्टनर प्रोग्राम मध्ये असेल तर त्यावर ॲड्स येतात, तुम्हाला पैसे मिळतात. यामुळे तुमच्या व्हिडिओचा जो कंटेंट आहे ते अगदी लोकांना आवडेल असा इम्प्रेसिव्ह बनवा. लोकांनी तुमचा कंटेंटचं जे तुम्ही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ते लोक क्लिक करतील असा थंबनेल बनवा आणि तुमच्या यूट्यूब व्हिडिओवर लोक जास्त वेळ राहतील आणि तुमचा वॉच टाइम वाढेल यासाठी तुम्ही प्रयत्न करा. तर हे सर्व करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एक हजार सबस्क्रायबर आणि बारा महिन्यामध्ये चार हजार घंटे वॉच टाइम आणि यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईनचं पालन करणं. त्यानंतर तुमचा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होईल. तर मित्रांनो, नेमकं दोन हजार व्ह्यू वर यूट्यूब किती पैसे देतो हे आपण आज बघूया. यूट्यूबमध्ये पैसे मोजले जातात R P M revenue per one thousand view नुसार. भारतात सरासरी आर पी एम दीडशे ते सहाशे एवढं आहे, म्हणजे दोन हजार व्ह्यू वर एक्झाम्पल तीनशे ते बाराशे रुपये मिळू शकतात. पण हे सगळं डिपेंड असतं तुमच्या व्हिडिओच्या विषय म्हणजेच निशवर. तुम्ही कोणत्या निशवर काम करताय तर त्यावर डिपेंड तुमचे आर पी एम काउंट होतं. व्ह्यूवर कुठल्या देशातून आहात, आणि ते ॲड्स किती वेळा क्लिक झाल्या यावर बी तुमच्या अर्निंगचं कॅल्क्युलेशन केलं जातं. जर उदाहरण घ्यायचं झालं, जर तुमचं आर पी एम दोनशे असेल आणि तुमच्या व्हिडिओवर दोन हजार व्ह्यू आले असेल तर तुम्हाला चारशे कमाई होईल. अनेक क्रिएटर आपले आपले व्ह्यू वाढण्या वाढण्या वाढवण्यासाठी प्रयत्न करतात, कारण एंगेजमेंट वाढवण्यासाठी अल्गोरिदम म्हणजे पुश करायला, सुरुवातीचे लाईक व व्ह्यू भरायला. पण सावधान व्हा, यूट्यूबची अल्गोरिदम खूप स्मार्ट आहे. तुम्ही जर वारंवार तुमच्या चॅनलवर तुमचे व्हिडिओ पाहत असाल तर तुमचे जे व्हिडिओवर व्ह्यू आलेले असतात ते तुमचे खारिज केले जातील. जर तुम्ही एक फेक व्ह्यू आणले तर चॅनल डिमॉनिटाईज बी होऊ शकतो. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्ही स्वतःचे व्हिडिओ स्वतः पाहणं हे आपल्यासाठी घातक घातक असू शकते. आणि वारंवार असे यूट्यूबला समजलं तर तुमचे व्हिडिओ बी ते तुमच्या चॅनलवरून डिलीट करू शकतं आणि तुम्हाला वॉर्निंग स्ट्राईक ही मिळू शकतो. तर मित्रांनो, तुमच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल जबरदस्त ठेवा, ज्यामुळे व्ह्युअरशिप जास्त येईल, लोकांचं अटेन्शन जास्त होईल, लोकांचं एंगेजमेंट वाढेल. आणि ट्रेंडिंग विषय निवडा. शॉर्ट प्लस लॉंग फॉर्ममध्ये तुम्ही दोन्ही व्हिडिओ बनवा, त्यामुळे तुमचा व्हिडिओचा आणि तुमच्या चॅनलचा ग्रोथ होईल. एंगेजमेंट वाढवा, कमेंट, लाईक, शेअर, प्लेलिस्ट तयार करा, वॉच टाइम वाढवतो. त्यामुळे लाईव्ह जा, सबस्क्राईब आणि हवर्स वाढतात. लक्षात ठेवा, तुमचं कंटेंट बेस्ट असेल तरच व्ह्यू आपोआप वाढतील. त्यामुळे तुम्हाला स्वतःचे व्हिडिओ पाहण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही तुमचे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर व्ह्यू का येत नाही, सबस्क्राईब का नाही होत याच्याकडे अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटेंट चांगला बनवा आणि ट्रेंडिंगचे विषय निवडा. दहा मिलियन व्ह्यूवर शॉर्ट मॉनिटाईज चालू आहे, पण शॉर्टवरचे आर पी एम फार कमी असते, वीस ते पन्नास per one thousand view. Long form video वर जास्त पैसा मिळतो. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओ बी बनवायचा प्रयत्न करा, त्यामुळे लोकांचं नॉलेज, तुमचं नॉलेज लोकांना शेअर करू शकता आणि लोकांचा फायदा होतो आणि ते लोक तुमचा व्हिडिओ बघू शकतात. तर मित्रांनो, स्वतःचा व्हिडिओ पाहणं योग्य प्रमाणात चालेल, पण दोन हजार व्ह्यू वर तीनशे ते एक हजार मिळू शकतात, पण ॲड्स लागल्या तरच. फसवे मार्ग वापरू नका, यूट्यूब पकडतो, पण योग्य रस्ता निवडा तर यूट्यूब तुमचा करिअर बनवू शकतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या स्वतःचे व्हिडिओ बघणं अधिक अगदी चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःचे व्हिडिओ एखादी बार बघितलं चालतं, पण तुम्ही बार बार पाहणं गलतीचे आहे. त्यामुळे स्वतःचे व्हिडिओ पाहणं टाळा. तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? किती व्ह्यू आहेत तुमच्या आजपर्यंत हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा आम्हाला. आणि ह्या व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि हो, या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच ट्रिक यूट्यूबचे ट्रिक केबल व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो, इथंच थांबूया, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.